विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्ते आणि नेत्यांना दिला महत्त्वाचा सल्ला. कोणत्याही प्रकारचं वक्तव्य करण्याआधी सुनील तटकरे किंवा माझा सल्ला घ्या, त्यानंतरच बोला, असा उपदेश अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना केला. कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नका, आपल्याला ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे, असा सल्ला अजित पवार यांनी केला. या निवडणुकीला आपल्याला महायुती म्हणून सामोरे जायचे आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नका. या निवडणुकीवर आपल्या पक्षाचे व आपले भवितव्य अवलंबून आहे, असे अजित पवार म्हणाले. कोणत्याही प्रकारचा नकारात्मक प्रचार होणार नाही याची काळजी सर्वांनी घ्यायची आहे. प्रचार करतानाही कोणत्याही वायफळ मुद्द्यावर चर्चा न करता विकास कामे आणि योजना पुढे ठेवण्यासाठी जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील याकडे सर्वांनी लक्ष दिले पाहिजे, असे अजित पवार म्हणाले. जो कार्यकर्ता पक्षासाठी योग्य काम करेल त्याला जिल्हा पातळीवर चांगल्या पदावर नेण्यात येईल व त्याचा सन्मान करण्यात येईल, असे अजित पवार यांनी वचन दिले. लाडकी बहीण योजनेबाबत बोलताना अजित पवार म्हणाले की विरोधकांनी या योजनेला खूप विरोध केला, परंतु त्यांना या योजनेला बंद पाडण्यात यश मिळाले नाही. लाडकी बहीण योजनेचे आर्थिक नियोजन झाले असून ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद पडणार नाही, असे अजित पवार म्हणाले.